श्री गणेशाय नमः. नमस्कार, Jyoti Annapurna Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे म्हणून मी मस्त असे ukdiche modak बनवून घेतलेले आहेत. पांढरे शुभ्र मऊ लुसलुशीत असे तांदूळच्या पिठीपासून मोदक बनवलेले आहेत. ओल्या नारळाचं गूळ खोबऱ्याचं सारण तयार करून पारी लाटून छान अशा कड्या तयार करून मोदक बनवून घेतलेले आहेत. बनवण्याची पद्धत अगदी सोपी आहे, कोणालाही सहज बनवता येतील असे हे ukdiche modak कसे बनवले व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात आधी सारण बनवण्यासाठी आपल्याला नारळ लागेल. नारळ हे असं आधी संपूर्ण सोलून घ्यायचं आणि कुकरमध्ये पाणी टाकून हे नारळ आपल्याला उकडून घ्यायचं आहे. दोन शिट्ट्या घ्यायच्या. असं केल्याने नारळाचं जे वरचं टणक भाग असतो तो लवकर निघतो आणि पुढे नारळाचा किस बनवण्यासाठी आपल्याला सोपं जातं. असं कुकरमध्ये खाली पाणी टाकायचं, त्याच्यावर नारळ ठेवायचं. आपण बटाटे वगैरे उकडतो अगदी त्याच पद्धतीने उकडून घ्यायचं. कुकरला दोन शिट्ट्या घ्यायच्या आणि कुकर थंड झाला की लगेचच काढून बघायचं. नारळाचा कलर बदललेला आहे, पाणी देखील लाल झालेलं आहे, म्हणजे नारळ चांगलं उकडलेलं आहे. आता हे नारळ कुकरमधून काढून घ्यायचं आणि मुसळच्या साहाय्याने नारळाला असं मधोमध ठोकायचं, म्हणजे बरोबर ते टणक भाग जो आहे तो सुटतो आणि असं हे नारळ निघतं. तुम्ही बघू शकता नारळाचं हे जे वरचं कवच आहे ते अलगद निघालेलं आहे. अशाच पद्धतीने हा अर्धा भाग तो देखील काढायचा. लगेचच नाही काढता आला तर परत अजून मुसळीने थोडंसं ठोकायचं, म्हणजे अलगद निघतो. असं हे नारळ उकडल्यामुळे नारळाचा पूर्ण गोटा व्यवस्थित निघतो. पुढे म्हणजे आता मी तुम्हाला दाखवणारच आहे. आता हा जो नारळाचा गोटा आहे त्याला मधोमध सुरीने कापून घ्यायचा आणि त्याचे व्यवस्थित दोन भाग करून घ्यायचे आणि छिलके काढायच्या यंत्राने याला जो काळा भाग असतो वाटीचा तो काढून घ्यायचा. ukdiche modak बनवण्यासाठी आपल्याला सारण बनवताना जे किस असतं ते असं पांढरंच बनवावं लागतं, म्हणून नारळ उकडून घ्यायचा, म्हणजे तो काळा भाग जो असतो नारळाचा तो आपल्याला सहज काढता येतो. हे छिलके फेकून न देता आपल्याला त्याचा भाजीमध्ये वापर करता येऊ शकतो. अशा पद्धतीने दोघी वाटींचा काळा भाग जो आहे मी तो काढून घेतला. एकसारख्या पांढऱ्या अशा ह्या वाट्या आता तयार झालेल्या आहेत. आता किस बनवण्यासाठी हे खोबरं आपण किसणीने देखील किसू शकतो, पण वेळ लागतो, त्यापेक्षा सुरीने असे बारीक बारीक काप करायचे आणि मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे. मिक्सरचं दोन नंबरचं भांडं घ्यायचं आणि संपूर्ण काप टाकून एकसारखं मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं. आता हा किस लगेच एका ताटामध्ये काढून घ्यायचा. मस्त बारीक असा पांढरा शुभ्र आपला ओल्या नारळाचा किस तयार झालेला आहे. एका नारळापासून एवढा किस तयार आहे, पण आता आपल्याला याचं मोदकांसाठी सारण बनवायचं आहे म्हणून असं वाटीने मोजून घ्यायचं, म्हणजे म्हणजे गुळाचं प्रमाण आपल्याला परफेक्ट घेता येतं. इथे दोन वाट्या किस हा भरलेला आहे, त्याच्यासाठी मी एक वाटी गूळ वापरणार आहे.
हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे, तरी देखील तुम्ही गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता सारण बनवण्यासाठी कढईमध्ये एक चमचा तूप टाकलं आणि त्याच्यात लगेचच हा संपूर्ण किस ओतून घेतला. आता हा किस आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. अगदी मंद आचेवर भाजायचा म्हणजे अजिबात खाली तो लागणार नाही आणि कलर देखील बदलणार नाही. आता हा किस आपल्याला सारण बनवण्यासाठी वापरायचा आहे म्हणून तीन ते चार मिनिट भाजला तरी चालेल, कारण लगेचच त्याच्यात गूळ टाकायचा असतो. पण एक पद्धत दाखवते आपल्याला, या किसपासून जर डेसिक्रेटेड कोकोनट बनवायचं असेल किंवा आपल्याला याचा पंधरा दिवसासाठी वापर करायचा असेल तर अशा पद्धतीने किस हा भाजून घ्यायचा. मंद आचेवर तीन ते चार मिनिट भाजायचा म्हणजे एकसारखा कोरडा होईल आणि कलर न बदलता पांढरा शुभ्र असा किस तयार होईल. दोन दिवस फॅनखाली वाळवून घ्यायचा आणि पंधरा ते वीस दिवस तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून त्याचा कुठल्याही पदार्थ बनवण्यासाठी वापर करू शकता. मी आता ukdiche modak बनवण्यासाठी सारण तयार करते म्हणून लगेचच या किसामध्ये गूळ टाकणार आहे. संपूर्ण गूळ टाकून घ्यायचा आणि एकसारखं मिक्स करायचं. गूळ आणि खोबरं मिक्स झालं की लगेच चार ते पाच मिनिटात आपलं सारण हे तयार होतं. फक्त गूळ विरघळेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिट असं परतून घेतल्यावर सारण लगेच कडेने सुटायला लागतं. म्हणजे आता आपलं हे सारण तयार आहे. त्याच्यात चवीसाठी विलायची जायफळ पावडर टाकायची आणि थंड करण्यासाठी हे सारण आता बाजूला ठेवायचं. आता आपण तांदूळाच्या पिठाची उकळ करून घेऊ. त्याच्यासाठी मी इथे तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. मोदक बनवण्यासाठी तांदूळ स्वच्छ धुवून फॅनखाली वाळून घ्यायचा आणि त्याची पिठी तयार करून घ्यायची किंवा बाजारात तांदूळाची रेडीमेड पिठी मिळते ती देखील तुम्ही वापरू शकता. आता उकळ बनवण्यासाठी मी दोन कप तांदूळाची पिठी घेतली आणि कढईमध्ये एक कप दूध आणि एक कप पाणी असं घेतलं. म्हणजे दोन कप पिठासाठी दोन कप दूध किंवा पाणी असं वापरायचं. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तुम्हाला दूध नसेल वापरायचं तर तुम्ही नुसतं पाण्याचा देखील वापर करू शकता, पण दुधामुळे उकळ ही मऊ तयार होते आणि मोदक अगदी पांढरे शुभ्र दिसतात. आता दुधामध्ये एक चमचा साजूक तूप टाकलं आणि थोडंसं चवीसाठी मीठ टाकलं. एकसारखं हे मिक्स करून घ्यायचं आणि या दुधाला चांगली कडकडीत उकळी घ्यायची. उकळी आली की लगेचच त्याच्यात हे तांदूळाचं पीठ हळूहळू टाकायचं, लगेच चमच्याने कालवत जायचं आणि एकसारखा असा गोळा तयार करायचा. फक्त पीठ आणि दूध हे एकसारखं मिक्स झालं तोपर्यंत आपल्याला कालवून घ्यायचं आहे. नंतर गॅस बंद केला तरी चालेल. एकसारखं मिक्स करून गोळा तयार व्हायला लागला की लगेच त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि दोन ते तीन मिनिट असंच राहू द्यायचं, म्हणजे त्याची वाफ तयार होईल आणि मऊ लुसलुशीत अशी आपली उकड तयार होईल. दोन ते तीन मिनिटात मी लगेच झाकण काढलं, मस्त अशी वाफ तयार झालेली आहे. आता ही उकड एका ताटामध्ये काढून घ्यायची आणि गरम असतानाच तिला आपल्याला एकसारखी अशी मिक्स करून घ्यायची आहे. सुरुवातीला हाताला चटके लागायला नको म्हणून एखाद्या वाटीने किंवा तांब्याने जरी तुम्ही असं हे पीठ मळून घेतलं तरी चालेल. या पिठाची आपल्याला छोट्या छोट्या पाऱ्या करायच्या असतात, त्याच्यासाठी पीठ एकसारखं मिक्स करून घ्यायचं, गोळा तयार करायचा. आपण भाकरीचं पीठ जसं मळतो अगदी त्याच पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं. मी हे जे पाण्याचं आणि दुधाचं प्रमाण घेतलेलं आहे त्याच्यात उकळ अगदी परफेक्ट झालेली आहे. तरी देखील मोदक बनवताना पारीला तडा जायला नको म्हणून थोडं थोडं कोमट पाणी लावून आपण असा एकसारखा गोळा तयार करून घ्यायचा, म्हणजे हे पीठ चांगलं मऊ होईल आणि मोदक बनवताना तो अजिबात तुटणार नाही. आता ह्या पिठाचा थो छोटासा गोळा घ्यायचा, त्याची एकसारखी चोळून अशी लाटी करून घ्यायची. मस्त असं मऊ लुसलुशीत लाटी तयार झालेली आहे. आता ही लाटी हातावरच अशी फिरवायची, दोघी हाताच्या अंगठ्याने अशी गोल गोल फिरवायची आणि कडेने बारीक करत जायची. पारी अशी तयार झाली की तिच्यात थोडंसं सारण भरायचं आणि अशी कडी मधल्या दोन बोटांनी असं चिमट्यासारखं पकडायचं आणि खालून तर वरपर्यंत असं दाबत म्हणजे एकसारखी अशी कडी तयार होते.
करून घ्यायची. म्हणजे
ही पारी जास्त जाडही नाही ठेवायची आणि जास्त बारीकही नाही. बारीक केली तर त्याच्यामधलं सारण बाहेर निघेल आणि जास्त जाड ठेवलं तर खाताना थोडंसं पीठ पीठ लागेल, म्हणून मध्यम आकाराचा असा गोळा घ्यायचा आणि त्याचा मोदक तयार करून घ्यायचा. किती छान अशा कड्या तयार झालेल्या आहेत, म्हणजे आपली पिठाची उकळ देखील अगदी परफेक्ट आलेली आहे. अजिबात न तुटता ह्या कड्या तयार झालेल्या आहेत. आता ह्या मोदकाच्या कड्या ह्या एका हाताने जमा करायच्या आणि टोकापर्यंत सर्व कड्या ह्या जोडून घ्यायच्या. कुठल्याच साच्याचा वापर न करता हाताने देखील असा मोदक तयार करता येतो कडीदार. ह्या कड्या दोन बोटांमध्ये पकडून अशा उंच करून घ्यायच्या, म्हणजे वाफवल्यावर परत अजून मोदक खूपच छान दिसतो. आता दुसरी एक पद्धत सांगते तुम्हाला, जर का हाताने पारी करता येत नसेल तर अशी पाटावर पारी लाटून घ्यायची आणि त्याच्यात सारण भरायचं. सारण भरल्यावर आपण आधी केली त्याच पद्धतीने मोदक हे तयार करून घ्यायचे. अशी पारी लाटून तुम्ही मोठ्या पाकळ्यांवाले देखील मोदक तयार करू शकता किंवा असं पाटावर ठेवून देखील तुम्ही पाकळ्या तयार करू शकता. किती सोपी पद्धत आहे, कोणालाही सहज बनवता येतील. तुम्ही या गणेश उत्सवामध्ये असे ukdiche modak नक्की करा आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर जरूर करा. चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने मी इथे सर्व मोदक तयार करून घेतले. आता या मोदकांना आपल्याला दहा मिनिट वाफवून घ्यायचे आहे. त्याच्यासाठी मी पाणी उकळून घेतलं आणि स्टीमरची जी चाळणी असते तिला अशा पद्धतीने तूप लावून घ्यायचं, म्हणजे मोदक त्याच्यावर चिपकणार नाही किंवा तुम्ही केळीच्या पानावर देखील हे मोदक वाफवू शकता. आता हे मोदक आणखीनच सुंदर दिसण्यासाठी पांढऱ्या शुभ्र मोदकांवर एक एक केसर काडी लावायची, म्हणजे खूपच छान असा मोदकांना कलर येतो. सर्व मोदकांना केसर काडी लावल्यावर चाळणीवर ठेवायचे आणि दोन मोदकांच्या मध्ये थोडंसं अंतर ठेवायचं, म्हणजे चारी बाजूंनी व्यवस्थित वाफ लागेल. झाकण ठेवून हे मोदक आपल्याला फक्त दहा मिनिट वाफवून घ्यायचे आहेत. जास्त देखील वाफवायचे नाही, नाहीतर मोदक नंतर थोडे कडक होतात. आता साधारण दहा मिनिट झालेले आहेत आणि स्टीमरच्या बाहेर अशी वाफ यायला लागली, म्हणजे कुठलाही पदार्थ हा शिजलेला आहे असं ओळखायचं. आता गॅस बंद करायचा आणि मोदक तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे. असे मोदक तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट्सद्वारे मला नक्की कळवा. पुन्हा भेटू बाप्पांसाठी वेगळा नैवेद्य प्रसादाच्या रेसिपीसह. धन्यवाद.